नमस्कार, मी प्राध्यापक मोहन काळे, अकोला. शब्दवेल महाविजेता स्पर्धा 2025साठी मी माझी कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे माय मराठी. माय मराठी आपुली, तिला अमृताची गोडी, पंचपक्वान्नांचे ताट, गोड आंब्याच्या रे फोडी. किती संपन्न श्रीमंत, तिच्या समृद्ध त्या बोली, भारदस्त तिचे शब्द, त्यांची अथांग ती खोली. शब्दालंकाराने पहा कशी सजली नटली, अनुपम ते सौंदर्य साऱ्या जगाला पटली. तिचा महिमा तो थोर, गाऊ किती गुण गानन, संपन्न तो इतिहास, ऐश्वर्याची मोठी खाण. ठाई सूर्याचे ते तेज, चंद्राची ती शीतलतान, काळ्या भोर आकाशात चमकते विद्युल्लता. तिचा पसरे सुगंध, पिंगा घालती भ्रमरन, तिला वाचवू जगवू, तिला करू रे अमर. सदा संवाद तिच्यात, आणू लेखनाला रूपन, नवरसांनी भरली गच काठो काठ कूप. संदेशात देऊ तिला उच्च मानाचे ते स्थान, गाऊ तिची गीते सदा, दाऊ गौरवाचे पान. लिहू कथा कादंबरी, काव्य प्रवास वर्णन, वैचारिक चिंतनात ललितात ते दर्शन. ऐकू लिहू वाचू बोलू, माध्यमातून वापरून, तिचं कामधेनू गाय, आम्ही तिचे रे वासरू. घेऊ हातात तो हात, वाढवू रे तिची कीर्ती. घेऊ हातात तो हात, वाढवू रे तिची कीर्ती. साऱ्या जगात ठशीन माझ्या मराठीची मूर्ती. साऱ्या मनात ठशीन माझ्या मराठीची मूर्ती, कणाकणात ठशीन माझ्या मराठीची मूर्ती. धन्यवाद.